मी कीर्तनाला गेलो का कोणतरी मला येऊन म्हणतंय, महाराज हिंदू धर्मावर बोला, आणि त्याच्याच कपाळाला गंध राहत नाही, त्याच्या कपाळाला गंध नसतो. काय काय बिघडत असेल हो कपाळाला टिळाला? हे धर्माचं पालन आहे हो. आम्ही का म्हणतोय माहितीये का, टिळा लावा, टिळा लावा, टिळा लावा. आम्ही वरडू वरडू का सांगतोय माहितीये का, कपाळाला टिळा लावा? आम्हाला कळत नाही ना कोण आहे. अहो कोणत्याही गावात गेलं, पाहुणा माणूस असू द्या, पण ज्या कुत्र्याच्या गळ्यात पट्टा आहे ना त्याला कोण दगड मारित नाही. का? ज्या अर्थी याच्या गळ्यात पट्टा आहे त्या अर्थी याला कोणतरी मालक आहे, आणि जर याला दगड मारला तर मालक गावातून हाकलून लावील. पट्ट्यावाल्या कुत्र्याला दगड मारायची शक्यतो कोण हिंमत करत नाही. आणि माझं हिंदुस्थानातल्या माझ्या हिंदू भावंडांना सांगणं आहे, कपाळाला एवढा टिळा लावा की जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात गेल्यावर जगातल्या लोकांनी ओळखलं पाहिजे हिंदूंचा वाघ आला.